नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गुजरातची सर्वोत्तम पेपर डिस्पोजेबल मशिनरी निर्मित कंपनी CK engineering घरगुती व्यवसायाची सुशिक्षित बेरोजगारांसाठी, महिला बचत गटासाठी घेऊन येत आहे रोजगाराची सुवर्णसंधी. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. जळगावात आता राहणार नाही कोणीही बेकार, आम्ही देणार तुम्हाला स्वयंरोजगार. पेपर प्लेट, द्रोण, पत्रावळीची मशीन खरेदी करा, लघु व्यावसायिक व्हा आणि महिन्याला कमवा 15 ते 30 हजारापर्यंत. शहरी आणि ग्रामीण भागातील महिला बचत गट, सुशिक्षित बेरोजगार गृहिणींसाठी आम्ही घेऊन आलो आहोत रोजगाराची सुवर्णसंधी. हा उद्योग आपण गृह उद्योग म्हणूनही करू शकता. कच्चा माल घेऊन पेपर द्रोण, नाश्ता प्लेट, पत्रावळी, लग्न समारंभ तसेच सुखदुःख छोट्या मोठ्या सर्वांना प्रत्येक कार्यक्रमात उपयोगी अशी सर्व प्रोडक्टचे पक्का माल तयार करा आणि कंपनीला विका. तर या प्रदर्शनाच्या वेळेस अवश्य भेट द्या. 20 व 21 एप्रिलला शनिवार व रविवार. आमचा पत्ता विशाल इंडस्ट्री, D165, MIDC Bhusawal, Khadka Kinni road, Bhusawal, Maharashtra, pin code number 425307.
हा उद्योग उत्पन्नाचा सर्वोत्तम पर्याय का आहे?
कमीत कमी भांडवलमध्ये आपण ही व्यवसाय करू शकतात. गृहिणी आणि वडीलधारी मंडळी ही व्यवसाय करू शकतात. कच्चा माल ही कंपनी आपल्याला उपलब्ध करून देईल, जी आपल्याला पेपर प्लेट, पत्रावळी, ड्रोन बनवण्यासाठी लागणार आहे. जर तुम्ही साईड इन्कमचा विचार करत असाल तर ही लघु उद्योग प्रदर्शनला भेट घ्या आणि आपले उद्योगाच्या स्वप्न साकार करा. 20 आणि 21 एप्रिल शनिवार व रविवार सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. तर ही उद्योगाच्या.